सांगलीच्या तासगावमध्ये राहणारा मयूर माळी याचा मृत्यू झाला. आगीत होरपळून त्याचा मृत्यू झाल्याचं बोललं गेलं. मयूरच्या मृत्यूनंतर त्याच्या आईनं आणि बहिणीनं टाहो फोडला. मयूर सोडून गेला म्हणून जीवाच्या आकांतानं त्या रडत होत्या. त्यांचा तो आवाज इतरांनाही भावनिक करत होता. घरातील कर्ता पुरुष गेल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती. तिथल्या लोकांनी त्याच्या आई आणि बहिणीला धीरही देण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान मयूरचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी नेला आणि यातून एक भयानक असं सत्य समोर आलं आणि त्या मोठमोठ्याने रडणाऱ्या आई आणि बहिणीचं बिंग फुटलं. नेमकं काय घडलं मयूरसोबत? त्या आई आणि बहिणीनं त्याला का संपवलं आणि कशा प्रकारे सगळा बनाव घडवून आणला, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तीस वर्षांचा मयूर माळी सांगलीच्या तासगावमधील कासार गल्लीत आपल्या आई संगीता आणि बहीण काजल सोबत राहायचा. तो एक सामाजिक कार्यकर्ता होता. दोस्ती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कामं तो करायचा. दोन मेला रात्री मित्रांसोबत गप्पा मारून तो घरी गेला. दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीन मेला दुपारी अचानक त्याच्या घरी आग लागली. त्यावेळी मयूर आतच होता. आगीची घटना समजताच तासगाव नगर परिषदेची अग्निशमन दलाची गाडी लगेच पोहोचली. आग नियंत्रणात आणली, पण या आगीत मयूर माळीचा होरपळून मृत्यू झाला. त्याची आई आणि बहीण मात्र या घटनेतून वाचल्या. पण मयूरचा मृत्यू झाला समजताच त्यांनी रडारड सुरू केली. आसपासचे सगळे जमा झाले. या दोघींना धीर द्यायला सुरुवात झाली. यानंतर मयूरचा मृतदेह घरातून बाहेर काढला आणि ग्रामीण रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी नेला. तेव्हा त्याच्या डोक्यावरती आणि मानेवरती जखमा दिसल्या. त्या जखमा मारहाणीच्या होत्या. तसं घटनास्थळावरील परिस्थिती बघून पोलिसांना आधीच संशय आला होता, पण पोस्टमॉर्टममुळे हा संशय आणखीन बळावला. मग काय, पोलिसांनी लगेच मयूरच्या आई आणि बहिणीची चौकशी केली. तिथेही त्यांची तशीच रडारड सुरू होती. आगीमुळेच आपला मुलगा भाऊ गेल्याचं त्या दोघी म्हणत होत्या. पण जेव्हा कसून चौकशी केली तेव्हा मात्र या मायलेकीचं बिंग फुटलं आणि दोघींनीही मयूरच्या हत्येची कबुली दिली. माहितीनुसार मयूरचे आई आणि बहिणीसोबत काही ना काही कारणावरून सतत वाद व्हायचे. त्यात बहिणीच्या लग्नासाठी त्यांनी स्थळ पाहिलं होतं, जे काजलला काही पसंत नव्हतं. त्यावरूनच दोन मेला रात्री सुद्धा त्यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं. यातून आई आणि बहिणीनं मयूरचा काटा काढायचं ठरवलं. रात्री नऊ वाजता दोघींनी मयूरला जेवणातून गुंगीचं औषध दिलं. मयूरला गुंगी आली आणि त्यानंतर दोघींनी मयूरच्या डोक्यात दगड घातला, ज्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. पण हा मर्डर पचवायचा कसा, म्हणून त्यांनी मयूरच्या मृतदेहाला आग लावली आणि घरात आग लागल्याचं दाखवून आगीत होरपळून मयूरचा मृत्यू झाल्याचा बनाव केला. मात्र तासगाव पोलिसांनी संशयावरून आणि सतर्कतेमुळे बनाव उघडकीस आणला. मयूरच्या या हत्या प्रकरणात आता संगीता आणि काजल यांच्या व्यतिरिक्त अन्य कोणाचा सहभाग आहे का याचा तपास सध्या पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.